देव्हाऱ्यामध्ये तुम्ही पाण्याचा तांब्या, ग्लास किंवा छोटासा गडू ठेवता का? आणि ठेवत असाल तर या चुका करू नका. देवासाठी जर तुम्ही तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करावं याविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. देव्हाऱ्यात ठेवलेल्या तांब्याच्या विषयी तुम्ही जर या चुका करत असाल तर घरात अडचणी, क्लेश, कष्ट, त्रास होऊ शकतो. यामुळे घरातील लोकांची प्रगतीसुद्धा थांबू लागते. देव्हाऱ्यात पाण्याने भरलेल्या तांब्या किंवा ग्लास ठेवावे की नाही? तर देव्हाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे. देव्हाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे, कारण जलामध्ये अशी ताकद आहे की ते जल सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचे काम करत असते. तर मंडळी पहा, आपण देवासमोर बसून पूजा करतो, मंत्रस्तोत्र पठण करतो, ध्यान करतो, देवाची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवासमोर मांडत असतो. या सर्व सेवांची सकारात्मक ऊर्जा या जलामध्ये शोषली जाते. ते पाणी अभिमंत्रित होऊ लागतं आणि अमृतासमान होऊन जातं. हे पहा, आता आपण देव्हाऱ्यात दिवा लावतो आणि पाणीही ठेवतो. एक प्रकारे अग्नी आणि पाणी याचा समतोल राखला जातो. म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्या जल आवर्जून ठेवावे. तर पहा, आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू किंवा छोटासा ग्लास आपण देव्हाऱ्यात देवासाठी पाणी भरून ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी हे जल आपण फेकून देतो किंवा सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो. हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते, आपल्या घरामध्ये अडचणीचे कारण बनू शकते किंवा घरात सुखसमृद्धीची कमी भासू लागते. जो पाण्याचा पेला तांब्या आपण देवघरासमोर भरून ठेवतो तर तो पाण्याचा तांब्या देवाच्या सानिध्यात राहिल्यामुळे ते पाणी पवित्र होते आणि ते पाणी अमृतासमान बनून जाते. असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना टाकून देतो. तसेच देवपूजा केल्याचा कोणताच लाभ आपणास मिळणार नाही, कारण अमृतासमान पाणी आपण सांडून देत असतो. खरं तर या पाण्याचा वापर करून आपण घरामध्ये सुखसमृद्धी आणू शकतो. अर्थातच लक्ष्मीला आकर्षितही आपण करू शकतो, कारण हे जल अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्याला आपल्या घरामधील साऱ्या संकटांचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा आपण उपयोग करू शकतो. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देव्हाऱ्यात ठेवतो त्यावर झाकण ठेवलेच पाहिजे, कारण हे पाणी चुकूनही उघडे ठेवायचे नसते, कारण यावर मच्छर किंवा किटाणू बसू शकतात. याने ते पाणी आहे ना अपवित्र बनू शकते. हे पाणी तसेच टाकून न देता त्या पाण्याचा घरात सुख समृद्धी आपण आणू शकतो. चला तर मग पाहूया या पाण्याचा आपण कोणता उपयोग करू शकतो. तर स्वामी भक्त हो, हे पाणी सर्वप्रथम आपण ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग आपण केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्याला अमृतासाठी किंवा अमृतासमान साबित होऊ शकते. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात.
आणि घरातील लोकांचे आरोग्य देखील सुधारते. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरांमध्ये शिंपडावे. तुमच्या घरात कितीही रूम असू द्या, त्या प्रत्येक रूममध्ये हे पाणी शिंपडा, टॉयलेट बाथरूम वगळता. असे केल्याने आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. घरात जर कोणी आजारी असेल तर त्यांना हे जल आवर्जून पाजलं पाहिजेत, कारण हे जल खूप पॉवरफुल असते. घरात जर सतत वादविवाद होत असतील, घरात मतभेद होत असतील, घरामध्ये कोणाचंच जमत नाही, एकमेकांचं थोडंसुद्धा जमत नाही, घरात क्लेश कलह होत असतील तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात भांडणे होणार नाहीत. त्यांचे आचार विचार शुद्ध आणि पवित्र होतील. या जलाचा अजून एक उपाय आपण पाहणार आहोत. तुम्ही व्यापार करत असाल किंवा कोणता बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपल्याला आपल्या व्यवसायात उत्तम प्रकारे चालू शकतो किंवा उत्तम प्रगती आपल्याला पाहायला भेटू शकते. व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात. देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूच्या भांड्यातच ठेवावे किंवा चांदीचा ग्लास किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जल हे सागररूपी आहे आणि हेच सागर आपली नैया पार करू शकतो. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ जशी पूजा करतो तसंच महत्त्व देवासमोर पाणी ठेवण्याचं आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो. शास्त्रात या गोष्टींचा उल्लेख आहे. देवाला सुद्धा तहान लागते, त्यामुळे देवासमोर आवर्जून पाणी ठेवा. हे पाणी आपण चुकूनही तुळशीला किंवा देवाला आंघोळ घालण्यासाठी या पाण्याचा वापर करायचा नाही किंवा देवपूजेसाठी जी पाणी वापरणार आहोत आपण त्या पाण्यामध्ये हे पाणी मिक्स करायचं नाही आहे. यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतात, कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेले असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण देव्हाऱ्यात तांब्या भरून ठेवतो तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजेत. यामुळे कधीही तुम्हाला डोळ्यांचा आजार होणार नाही. शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्यांच्या आयुष्यात अडचणींचा डोंगर येत नाही आणि शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी ठेवत नाही त्यांच्यावर अडचणीच येऊ लागतात. घरात अडचणी, क्लेश, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा राहू लागते. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर देव्हाऱ्यात ठेवलेले पाणी स्वयंपाकात वापरणार असाल तर ते पाणी सात्विक असले पाहिजे. म्हणजेच मांसाहार बनवण्यासाठी चुकूनही त्या पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर देवघरातील जे आपण पाणी ठेवतो देवांसाठी, तर त्या पाण्याचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो हे तर तुमच्या लक्षातच आलेले असणार आहे. चला मग झालेली सेवा, छोटासा व्हिडिओ आपण आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबवूयात. माहिती आवडली असेल, माहिती खरंच उपयोगाची आहे, आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.